बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर यांनी हे पुरस्कार जाहीर केले.
नमस्कार, मी सचिन रेडकर, तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष. आज सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून जे दरवर्षी पत्रकारांना पुरस्कार दिले जातात त्या संदर्भात एक निवड समितीची स्थापना आमच्या मागच्या बैठकीत केली होती आणि त्या निवड समितीच्या माध्यमातून सावंतवाडी तालुका पत्रकार संघातर्फे दिले जाणारे पुरस्कार त्याबाबत आज निवड समितीच्या सर्व सदस्यांमध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेतून आम्ही जे 6 पुरस्कार दिले जातात त्यांची नावं आम्ही इथे निवड त्यांची केलेली आहे. तर या समितीमध्ये जे सदस्य आहेत त्यांची पहिल्यांदा मी आपल्याला सगळ्यांना ओळख करून देतो. यामध्ये सतीश पाटणकर जे निवृत्त जनसंपर्क अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय, त्यानंतर डॉक्टर DB Bharmal, प्राचार्य, श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी, श्री दीपक पटेकर, अध्यक्ष, कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग, ॲडव्होकेट शामराव सावंत, ज्येष्ठ विधिज्ञ, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार शिवप्रसाद देसाई आणि आम्ही जे सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून मी अध्यक्ष सचिन रेडकर, सचिव विजय राऊत आणि खजिनदार रामचंद्र कुडाळकर, त्याचप्रमाणे गतवर्षीचे जे मेध शिरोडकर पुरस्कार प्राप्त आमचे जे सदस्य होते ते पत्रकार नागेश पाटील आणि सहसचिव विनायक गावस यांच्या माध्यमातून ही बैठक घेण्यात आली आणि सर्वानुमते जे पुरस्कारांची जी निवड झालेली आहे त्यांचं मी इथे वाचन करतो. यामध्ये जो मानाचा पुरस्कार म्हणून जो संबोधला जातो तो मेध शिरोडकर पुरस्कार, यावर्षीचा जो पुरस्कार आहे त्यासाठी ज्येष्ठ पत्रकार रुपेश हिराप जे सकाळमध्ये कार्यरत आहेत त्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर सन्माननीय माजी आमदार जयानंद मठकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या कुटुंबियांकडून जो पुरस्कार दिला जातो त्यासाठी मंगल नाईक जोशी ज्या उपसंपादक म्हणून दैनिक तरुण भारतमध्ये कार्यरत आहेत त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर जीवन गौरव पुरस्कार जो डॉक्टर स्वार यांच्या कुटुंबियांकडून दिला जातो त्यासाठी ज्येष्ठ पत्रकार अभय पंडित जे बरीच वर्ष पत्रकारितेमध्ये कार्यरत राहिले आहेत त्यांची निवड करण्यात आलेली आहे.
कै बाप्पा धारणकर स्मृती पुरस्कार जो दरवर्षी दिला जातो, त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याकडून हा पुरस्कार पुरस्कृत केलेला आहे. तर हा पुरस्कार दैनिक सनातनचे ज्येष्ठ पत्रकार संतोष परब यांना जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कै चंदू वाडीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो पुरस्कार दिला जातो, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, जे आत्ताच नगरसेवक म्हणून निवडून गेलेले आहेत, तर त्यांच्या माध्यमातून दिला जाणारा हा पुरस्कार कोकण साथचे संपादक विभागातील पत्रकार भगवान शेलटे यांना देण्यात आलेला, जाहीर करण्यात आलेला आहे. आणि कै बंडोपंत भिसे जे ज्येष्ठ छायाचित्रकार होते त्यांच्या स्मरणार्थ भिसे कुटुंबियांकडून जो पुरस्कार आपण इथे दिला जातो दरवर्षी, तो कणकवलीचे छायाचित्रकार हेमंत काळसेकर यांना इथे जाहीर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हे 6 पुरस्कार इथे जाहीर करण्यात आलेले आहेत. लवकरच पुरस्कार वितरणचा कार्यक्रम त्याची तारीख ठरवण्यात येईल आणि आपणा सर्वांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरणचा कार्यक्रम करण्यात येईल असं मी ते सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.